शेवग्याची शेंग, शेवग्याच्या शेंगेमध्ये सात्विकता आहे, कॅल्शियम आहे आणि शिवाय पित्त वाढवून दीपन पाचन करणारा गुणधर्म आहे. त्यामुळे ही शेंग खाताना कशा पद्धतीने खावी? आपण बाजारात गेलो तो काय करतो, कवळ्या पद्धतीच्या शेंगा निवडतो आणि त्या आणतो. खरं तर मला तुम्हाला आवर्जून सांगायचं, त्याच्यामध्ये कॅल्शियम लो असतो, व्हिटॅमिनची मात्रा कमी असते, व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन ई याची सुद्धा मात्रा कमी असते. मध्यम जाडीची किंवा चांगली भरीव शेंग तुम्ही वापरली पाहिजे. ती काय करायची, उकडायची, त्याचा मगज काढायचा आणि तो बियांसहित जो मगज आहे, भले त्या बिया थोड्याशा निब्बर झालेल्या किंवा जाड झालेले असले तरी चालतील, तर त्याची पेस्ट तयार करा. त्याच्यात थोडंसं लिंबू, थोडंसं मिरपूड आणि सैंधव घालून त्याचं एक सूप तयार करा. अशा पद्धतीचं जर तुम्ही घातलं तर उत ऊर्ध्व जत्रुगत व्याधी म्हणजे काय, जे खांद्याच्या वर होणारे जे कफाचे रोग आहेत, जसं सर्दी आहे, कफ आहे, इवन तुमचे नाक चोंदणं आहे, नाकातलं मांस वाढणं आहे, डोळ्यामधून घाण येणं आहे, कानातून घाण येणं आहे, कान फुटणं आहे, या सगळ्याच वरती त्याचा उपयोग खूप सुंदररित्या होतो. म्हणून शेवग्याची शेंग ही भरीव आणि मोठी वापरा.